हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
मित्रांनो, नमस्कार. आज आपण गणेश स्थापनेच्या या महापर्वावर आपल्यासमोर एक खास विश्लेषण घेऊन आलो आहोत. आमच्या YouTube channel TCN news media Ghatanji मार्फत आपणाला यवतमाळ जिल्ह्यातील, विशेषतः घाटंजी शहरातील गणपती स्थापनेची माहिती देणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्रात गणेशोत्सव हा मोठ्या जल्लोषात, उत्साहात, श्रद्धाभावनेत साजरा केला जातो. आपल्या शहरातही अनेक गणेश मंडळे आहेत. प्रत्येक मंडळातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक स्थापनेच्या तयारीत मागील महिनाभरापासून व्यस्त असतात. मंडप उभारणे, सजावट, दिव्यांची रोषणाई, ढोल ताशांचा गजर, लाइटिंग, मिरवणुका या साऱ्यामुळे वातावरण अगदी मंगलमय होते. आज श्री गणपतीचे आगमन आपल्या शहरात झाले. ढोल ताशांच्या गजरात, भक्तांच्या जयघोषात मोठ्या उत्साहात विघ्नहर्त्याचे स्वागत झाले. नंतर विधिवत पूजा अर्चा, मंत्रोच्चार, आरत्या करून बाप्पांची स्थापना करण्यात आली. प्रत्येक घराघरात, गल्लीबोळात, मंडळात भक्तिभावाने हेच चित्र दिसत आहे. पण मंडळी, आज आपण या गणेशोत्सवाच्या इतिहासाचीही थोडक्यात उजळणी करूया. गणपतीची सार्वजनिक स्थापना ही परंपरा 1896 मध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी सुरू केली. त्यावेळी ब्रिटिशांच्या दडपशाहीमुळे लोक एकत्र येऊ शकत नव्हते. टिळकांनी गणेशोत्सवाला सामाजिक आणि राष्ट्रीय एकतेचे स्वरूप दिले. घराघरात होणाऱ्या गणपतीला त्यांनी सार्वजनिक मंचावर आणले. लोक एकत्र जमावेत, विचारांची देवाणघेवाण व्हावी, स्वातंत्र्याचा संदेश द्यावा या उद्देशाने हा उपक्रम सुरू केला. आणि आज आपण पाहतो की टिळकांचे स्वप्न किती भव्य पद्धतीने साकार झाले आहे. गणपती म्हणजे बुद्धीचे अधिपती, विघ्नहर्ता, मंगलमूर्ती. त्यांच्या आशीर्वादाशिवाय कोणतेही मंगलकार्य सुरू होत नाही. त्यामुळेच गणेशोत्सव हा आपल्या सांस्कृतिक, धार्मिक आणि सामाजिक जीवनातील एक अनोखा पर्व ठरतो. गणपती स्थापनेनंतर 10 दिवस संपूर्ण शहरात भक्ती, श्रद्धा, सामाजिक ऐक्य, नृत्य, गीत, ढोल, ताशे, कीर्तन, भजन या साऱ्यांचा रंगतदार संगम दिसतो. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण या उत्सवात सहभागी होतात. मित्रांनो, या विश्लेषणातून आपण पाहिले की गणेशोत्सव म्हणजे केवळ धार्मिक सोहळा नाही, तर समाज जागृती, ऐक्य आणि संस्कृतीचे दर्शन घडवणारा महाउत्सव आहे. आपणास माहीत आहे काय, आपण गणपती बाप्पा मोरया का म्हणतो? इंस्टाग्राम पेज म्हणा की सोशल मीडिया प्लॅटफॉर्म किंवा गुगलवर सुद्धा सर्च करा, हे मेसेज पसरवण्यात येते की गणेश चतुर्थी म्हणजेच श्री गणपतीचा जन्म. परंतु हे सत्य नाही. अशावेळी केवळ आपले धार्मिक ग्रंथांवर विश्वास ठेवणे संयुक्तिक ठरते. महाराष्ट्रातील मोरगावात गणपताय पंथ, जसे शैवपंथ, वैष्णवपंथ, याचप्रमाणे मोरगावचे गणपताय पंथ आहे.
आणि मोरया गोसावी जे प्रसिद्ध संत होऊन गेले, त्यांच्या भक्तीमुळे गणपती एवढे प्रसन्न झाले की ते मोरया गोसावी यांना व गावकऱ्यांना भेटण्यासाठी कैलासावरून आपल्या मातापित्यांना सोडून आले व मोरया गोसावी यांना वरदान दिले की आपल्या मृत्यूनंतर जेव्हा माझे नाव घेतल्या जाईल, त्याचसोबत आपले सुद्धा नाव घेतले जाईल. म्हणूनच आम्ही गणपती बाप्पा मोरया असे म्हणतो. धर्तीवर आल्यानंतर मोरया गोसावी यांना भेटल्यानंतर गणपती एवढे मरून गेले की शेवटी माता पार्वती यांना स्वतः त्यांना घेण्याकरिता यावे लागले. चला, हे तुमचे घर नाही, तुमचे संसार कैलासावर आहे. मी तुम्हाला प्रत्येक वर्षी यांच्यासोबत राहू देईल. तुम्ही केवळ या सर्वांचे अतिथी आहात. तुमचे परत येण्याची वेळ झाली आहे. म्हणूनच गौरी गणपतीची प्रथा तेव्हापासून चालू झाली. तीच प्रथा अविरतपणे आजही कायम आहे. गणपती बाप्पाचा जन्मदिवस म्हणजेच गणेश जयंती होय आणि ती माघच्या महिन्यात साजरी करण्यात येते. मित्रांनो, गणेशोत्सव हा फक्त धार्मिक नाही, तर सामाजिक आणि सांस्कृतिक बांधिलकी जपणारा उत्सव आहे. या दिवसात समाजात बंधुभाव, एकता आणि परस्पर साहाय्यभाव दिसून येतो. गणेशोत्सवामुळे कला, संस्कृती, साहित्य, संगीत, नाटक यांना देखील व्यासपीठ मिळते. आजच्या आधुनिक युगातही गणपती बाप्पा आपल्याला एक संदेश देतात, विघ्नांवर मात करण्याचा, एकत्र येण्याचा आणि नव्या ऊर्जेने कार्य करण्याचा. म्हणूनच या उत्सवाकडे केवळ मनोरंजन म्हणून नव्हे, तर समाज जागृती आणि ऐक्याचे प्रतीक म्हणून पाहणे गरजेचे आहे.
चला तर मग या गणेशोत्सवात आपण सर्वांनी एकत्र येऊन पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करूया, समाजहिताचे उपक्रम राबवूया आणि खऱ्या अर्थाने लोकमान्य टिळकांनी दाखवलेल्या मार्गावरून गणेशोत्सवाला नवीन उंचीवर घेऊन जाऊया. जर आपल्याला हे विश्लेषण आवडले असेल तर नक्कीच आमच्या TCN news media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतर मित्रपरिवारासोबत शेअर करा. आत्ता मी तुमची रजा घेतो. आपली काळजी घ्या.